आता पूर्ण घर अरबाज आणि निक्कीचं पपेट वाटत आहे, कारण की आता बघितलं की लास्ट वीकमध्ये भाऊच्या धक्क्यावर ते चुगली दाखवली ते रितेश सरांनी, त्यामुळे पूर्ण टीम बरखास्त झाली. म्हणजे आता टीम फुटल्या आहे पूर्ण, म्हणजे आता अ, पूर्ण गेम टीम एचा वाटत आहे. कारण की म्हणजे ते अरबाजच्याच पाठी आता सगळेजण येतात, म्हणजे कुठं पण झालं की ते अरबाज बरोबर बसतात, ते काय झालं तरी अरबाज ते बसतात, ते अरबाजची साईड घेतात, ते ते म्हणजे एक स्टँड घेतात ते बरोबर आहे, पण हे असं पपट वाटत आहे. कारण की पहिल्यांदा पण ते वैभव तिची साईड घेत होतं, पण ते आपल्याला त्याला वाटत होतं ते स्टँड घेतात ते, पण बाहेर बिग बॉसमध्ये कं जे व्ह्युअरशिप आहेत त्यांना वाटते की ते पपेट आहे. तसंच आता ते पूर्णपणे ती अंकिता तर पूर्ण त्याच्या छत्रछायाखाली गेली. ती वर्षा मॅम पण ती काय झालं की अरबाज तू बोलू नको, अरबाज तू हे करू नको, ती अंकिता पण ती निक्की चुकते, ते अरबाजला सांगते, अरे ती चुकते तर तिच्या तोंडावर जाऊन सांग ना, ती अरबाजच्या इकडे जाऊन सांगून काय फ मरक फरक पडणार आहे. रितेश सरांनी पण त्या अंकिताला बोलले की ती ती कॉमेंट्री करू नको, तू मैदानात उतर आणि खेळ, ती तसेच करते, म्हणजे ती कॉमेंट्री अजून फॉलो करते. ती निक्कीच्या तोंडावर ती काल पण बघितलं तुम्ही बोलली नाही, ती अरबाजच्या इकडे जाऊन बोलते निक्की अशी बोलते, निक्की तशी बोलते. म्हणजे आता हे म्हणजे पूर्ण घर ते निक्की आणि अरबाजच्या ह्याच्यावर म्हणजे चालले, म्हणजे छत्रछायाखाली, त्यामध्ये अरबाजच्या ते पप्पेट बनत चालले. तुम्हाला वाटतं कमेंट सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you so much.